बिना कामाची बडबड न करता चालू करू आपण आपला व्हिडिओ. आता आमचं दर्शन वगैरे सगळं झालेलं आहे. आता आम्ही जाणार आहे माना गावात. माना नाही, माणा, पुणेरी भाषा माणा. जे न आहे ना ते बाणाचं न आहे. पुणे तिकडे गाव आहे, तिकडे जायचं आहे. आता पॅक करतोय. आलो आम्ही मानाजवळ. दिसतं का नाव? First Indian village, भारत का प्रथम गाव माणा. काय गर्दी आहे रे बाबा, जायला गर्दी. ही सगळी बद्रीनाथला जी जी जातात ना ते सगळे दर्शन घेऊन इकडे येतात. लाईन तर थांबा अजून थोडं पुढे जातो, तुम्हाला लाईन दाखवतो किती लाईन मोठी आहे. ती जी एरिया ना पूर्ण, ती पूर्ण आर्मीच्या कंट्रोलमध्ये आहे. तिकडे कोण जाऊ शकत नाही. ही आपली एंट्री आता फर्स्ट इंडियन विलेजमध्ये आपली एंट्री होत आहे. ढंटाकटा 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 ढ ढंटाकटा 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 ढ ढंटाकटा ढंटाकटा ढंटाकटा. झाली आपली एंट्री, झाली एंट्री.
बोल रहे वो गाड़ी किसी का,
हां
बोल रहा था वो गाड़ी किसी का नहीं तो फेंक दो.
हां, फेकतो गाडी. राडा इथं काय कॅफे इथं. अरे कॅफेला कोण, कॅफेत कोण चालले? कॅफेत नाही, आम्ही जाणार चहा प्यायला. सगळ्यात मेन चाय, भारताचा शेवटचा चाय. खरं तर ते आता ते पण नाव त्यांनी बदलायला पाहिजे शेवटच्या चहाचं, कारण ते आता गाव बदल ना, गावाचं नाव बदलले ना, first Indian village केले म्हणताना आता ते त्याचं पण त्यांनी नाव बदलायला पाहिजे. फर्स्ट चाय दुकान म्हणून टाकायला पाहिजे, पहिली चाय की दुकान म्हणून टाकायला पाहिजे नाव. त्यांनी माझं ऐकलं तर ठीक आहे, नाहीतर काय. अजून जायचं 4 किलोमीटर जायचं, अजून 4 किलोमीटर. ते लय घाणा गेला का. चला शॉर्टकट मारून. अबो बाबा, शॉर्टकट लय खतरनाक आहे. अरे बाबा, डायरेक्ट नदीमध्ये जलसमाधी भेटेल मला. पिट्टू बाई, ओके. हे पिट्टू असते ते, त्यांना पिट्टू म्हणतात मराठीमध्ये, त्याचा अर्थ वेगळा होतोय. आले ही रस्ता नीट करायला पाहिजे, खरं रस्ता नीट करायला पाहिजे. हे लागा भारत, आपल्या भारताचं पहिलं गाव आहे आणि रस्ता असला शोभत नाही. मोदी साहेब कुठं नेऊन ठेवला आहे पहिला गाव माझा. टायरीमध्ये असते ती, पटकन बसतो त्याच्यामध्येच डायरेक्ट. रिक्षावाला नाही ती, इथं डायरेक्ट पिट्टू येते ती. बाबा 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 बाबा, गर्दी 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 गर्दी, लय बेकार गर्दी आहे. गाड्यांची लय गर्दी आहे, विषय गर्दी. ही लय लाईन मोठी आहे. तुम्हाला लाईन दाखवा तुम्हाला. ही अशी लाईन दिसते इकडून. याला इथून दिसत नाही, मीच पडायचो तुमचं, तुम्हाला दाखवायचं नातात. होय, लाईन लय लांब लाईन आहे. ते लिहिले नो पार्किंग, पण इथंच पार्किंग केली सगळ्यांनी. बाई इंडिया, इथं कोण रूल्स अँड फॉलो कोण करत नसते रूल. हम बोले जो वही कानून आहे, वही कायदा आहे. वा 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 वा, इथं काय ते ब्रिज बनणार आहे बहुतेक. यहाँ ब्रिज बनेगा ना, ब्रिज बन रहा है. हा, इथं आहे बघा नजारा.
और आगे है वाटरफॉल.
ही आहे बघा ती ग्लेशियर. हा, ही बर्फाचा बरं काय दिसत नाही असं, ही बर्फाचा आहे, पूर्ण कडक झाला आहे बर्फ. मस्त राडा आहे.
पण नुसता राडा, नुसता राडा, नुसता धुरळा. धुरळा, नुसता धुरळा. इसको हाय कर दे इसको. बाहेर शिवी दिली तिनं, डायरेक्ट मात्र म्हणली. चलो भाई, साइड साइड साइड, खतरों के खिलाड़ी अंदर जाओ. कशा इच्छा आईला, गाड्याच गाड्या, त्या नुसत्या गाड्या. भाई का टेन्शन घ्यायला लागलाय? टेन्शन लई घेतलं भाई ना. अरा काय नुसती गर्दी आहे, नुसती गर्दी. माणसं यायला तेव्हा पहिल्यांदा एवढी माणसं बघितली अशा माघारी, नंतर सगळ्या गाड्यात बघितल्या होत्या. लोग कम दिख रहे. हाँ, अभी इधर लोग ज़्यादा दिखे.
उतना भी नहीं है, डाउन सीजन है, 2-2 हजार का था पहले.
चालू आहे यांचं ते बार्गेनिंग चालू आहे. आले आले आले, येस आली, येस. ह्या गावाची येस आली, या गावाची येस. आणि ह्या वेशातून जायचं पुढे. आयला ही वेळ होय.
मूवी.
चष्माच लागलाय म्हणल्यावर काय करणार त्याला आता? आपण काय बोलू शकत नाही. त्याला दिसत नाही म्हणून चष्मा लागलाय, <laughs> त्याला शिवगड द्यावी. अरे चांगलंच कमर्शियलाइज केलं की नाही हा शेवटच्या गावाला. डोसा, इडली डोसा बघल तिथंच आहे. ऑल इंडिया फेमस आहे. इडली सगळ्यांनाच आवडते, फक्त एकाला आवडत नाही, रंगाला. ज्यांनी आवेशम पिक्चर बघितला ना त्यांना माहिती आहे रंगा कोण, इल्लुमिनाती. आता इथून चालू झाली माणसांची गर्दी. मग गाड्यांची गर्दी होती, आता माणसांची गर्दी आहे. घ्या, घरांचं कलर कसं दिलं बघ तिने, रंगरंगोटी. गणपती काढलाय, हातानंच काढलाय. ही दगडाची घर आहे ती, दगड आणि सिमेंट टाकून केली ती घरं. ही लाल दगड का रंग दिला काय माहिती. ही बघा प्रॉपर घर आहे तिथले. अरे गर्दी, नुसती गर्दी, धुरळा राडा. हो, यांची शेती.
रंगरंगोटी गेली सगळे, रंगरंगोटी गावाचे. जय श्रीराम, अतिथी देवो भव. हे इथलं फेमस. घ्यायचं तर नाही, उगाच बघायचं. बाबा की जय हो. महात्मा गांधी मग चरखा चालू होतो महात्मा गांधी. या माता माना समुद्र तल से ऊंचाई. हॉटेल असेल कुठलं ना कुठले. अरे इथं कोण नाही ना. आता दुकान चालू केली वाटतं याने. आता दुकान चालू केली ती. हे हाताना बनवते ती. रंगरंगोटी भारी करते तिथं पण. प्रत्येक घरावर चित्र काढले ती, प्रत्येक घरावर. हो का? हो, इथली शेती कशी केली, एवढं एवढं तर शेती केली. काय व्ह्यू पॉईंट आहे अलकनंदा, सरस्वती नदी दर्शन. आता पुढे जाऊन बघायला भेटेल आपल्या, बहुतेक तिकडे जावं लागेल. पहाडी कुत्रे.
तो वो ganesh gufa.
तुमच्या आईला कुत्रे ती काही लांड काय ती. ही पहाडी कुत्रे ती लांड घेऊन येते. याच्या आईला मुतलं काय. आता जायचं आहे ganesh gufa बघायला आणि vyas gufa. इथले जे दोन मेन आकर्षण आहे ती. पण मेन आकर्षण तर माझं चहाच आहे. पण आता काय बघावं लागेल की. अरे बाप, हे काय, हे ganesh gufa.
गुफा बरं इकडे अलाउड आहे व्हिडिओ काढायला. गुफा ही अशी आतनं गुफा आहे. आता चला व्यास गुफेकडे. इथून काय नॅचरल झरणा ह्यांना. आणि वेद पुराणांची रचना झाली होती. नुसती गर्दी आहे, नुसती गर्दी. इथे व्यासने पुराण वेद लिहिले ते. वेद व्यास गुफा याच्या आतमध्ये आहे गुफा. इथं पैसे ठेवले इथं पैसे. इथली घरात नाही, या घरांची हाईट ना लई छोटी असते, कारण इथं पहाड आहे ना, त्या पहाडामुळे ती हाईट लहान ठेवतात घराची. आता छोटीशी हाईक आहे ही. इकडे आपल्याला शेवटचा चहा प्यायला, म्हणजे पहिलाच म्हणायचा. इथं थोडं मस्त वाट लागले. नदी ही कुठली अलकनंदा नदी आहे आणि सरस्वती नदी पण इकडे जा म्हणते. बघू आता ती काय. चलते रहो, चमकते रहो. ये कौन सा क्या है, ये क्या है?
ये saraswati river, यहाँ स्टार्टिंग यहाँ पे खत्म, यहाँ पे पाताल लोक में चला जाता है। और आगे रहे सरस्वती मंदिर।
ओके नदी, ही सरस्वती नदी आहे आणि इथून चालू झाली ना ही इथंच संपते म्हण. ह्याच्या पुढे कुठे जाते कुणाला माहीत नाही म्हण. हे काय बहुतेक पलीकडे जात असेल, खालनं जात कशी नाही, कुठं ना कुठं जाणार, एवढं पाणी आहे म्हणताना तिकडून जात असेल. ते म्हणतात की पाताळ लोकात जाते म्हण, नाही पण ते तिकडून जात असेल. ह्याच्या आयला इथं मला वाटलं एक चहाचे दुकान असेल, इथं सगळीच प्रथम चाय की दुकान, लास्ट चाय की दुकान आहे. तिथनं आवाज येते त्या नदीचा. पाताळ लोकात गेली म्हणत होती ना, ना आवाज येत नाही यायला लागलाय.
एक्सक्यूज मी सर, शिलाजीत चाहिए?
ना ना, thank you. हीच आहे हिंदुस्थानची प्रथम दुकान. ही आहे ना मेन जी दुकान आहे ना, ती ही आहे म्हण. बाकीची सगळे डुप्लिकेट आहे ती. दोन चाय सांगितल्या त्या, दोन चाय. यात ना असं दुकान आहे पहिलं. ही आली आपली पहिली चाय. ओरिजिनल ही दुकान आहे. ओरिजिनल.
पहला दुकान में चाय
लास्ट दुकान, लास्ट चाय पीछे कैसा लग रहा है?
प्रथम गांव की भाई, एक नंबर, बढ़िया.
कैसा लग रहा है? एक नंबर मजा लग रहा है. चाय तो अपने वही टेस्ट है, लेकिन मजा अलग है वो कि लास्ट की चाय पीने गए.
मजा अलग है.
तर ह्याच्यासाठीच केला होता खास नाद गेला पण वाया नाही गेला. तर आपण आज काय काय बघितलं? ती गुफा बघितल्या दोन, vyas gufa आणि ganesh gufa. ही सरस्वती नदीचा उगमस्थान, हिंदुस्थानची प्रथम चाय की दुकान बघितले. आणि ही आहे ना स्वर्गारोहण, इथून पांडव बाहेर गेले होते स्वर्गात. चला, आपण पण बघू तिथनं स्वर्गात त्याचा रस्ता कसा आहे. हा, इथून गेलते काय स्वर्गात. चला, झालं की आजचा व्हिडिओ पूर्ण झाला आपला. टाटा, bye bye.